नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे पुन्हा आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रमंडळी, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चना या पिकाला दुसरी आणि अत्यंत महत्त्वाची ही फवारणी आहे. तर चना या पिकाला दुसरी फवारणी कोणती मारली पाहिजे, कोणत्या औषधाची फवारणी केली पाहिजे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रमंडळी, दुसरी जी ही फवारणी आहे ही फुल अवस्थेत होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता या प्लॉटमध्ये पूर्ण जो हरभरा आहे तो पूर्णपणे फुल अवस्थेत आहे. सर्वीकडे फुल धरलेले दिसून येत आहे, तर कुठे कुठे घाटेसुद्धा पकडलेले दिसत आहे. या फवारणीमध्ये आपण कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक या तीन प्रकारचे आपण औषध या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रमंडळी, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ हा बघा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रमंडळी, जे टॉनिक या फवारणीमध्ये मी मारत आहे ते म्हणजे मार्गो. या टॉनिकमध्ये आपल्याला ॲमिनो ॲसिड, त्याचसोबत कार्बोहायड्रेट आणि ॲरोमॅटिक सोल्वेंट या प्रकारचे घटक या टॉनिकमध्ये पाहायला मिळत आहे. या टॉनिकची फवारणी केल्यामुळे आपल्याला फुलं जास्त प्रमाणात फुटलेले दिसणार आहे. या टॉनिकची फवारणी केल्यामुळे फुलाची संख्या वाढते, त्याचसोबत झाडाची जी क्वालिटी आहे ती सुधारण्यास मदत होते. जी झाडाची प्रतिकारशक्ती असते ती वाढण्यास मदत करते. कीटकनाशक जे औषध मी या फवारण्यामध्ये वापरलेलं आहे ते म्हणजे इमॅक्टो. इमॅक्टो या नावाचं मी औषध या फवारण्यामध्ये वापरलेलं आहे. तर मित्रमंडळी, हे इमॅक्टो हे खूप चांगल्या प्रकारचं कीटकनाशक आहे. तर हलक्या दर्जाचं नसून भारी दर्जाचं हे कीटकनाशक औषध आहे. मागच्या फवारणीमध्ये आपण प्रोपेक्स सुपर हे औषध वापरलं होतं, तर आता या फवारणीमध्ये आपण इमॅक्टो हे औषध आपण फवारत आहे. मित्रमंडळी, हे औषध पावडर फॉर्ममध्ये असून याचा उपयोग आपण पाण्यामध्ये मिक्स करून 10 ते 15 मिनिटं आपल्याला ते तसंच ठेवायचं आहे, त्यामुळे पूर्ण औषध विरघळून जातील. त्यानंतर आपण त्याची फवारणी करू शकतो. तर याचं जे माप आहे मित्रमंडळी, आपल्याला 10 ग्रॅम एका पंपाला आपल्याला टाकायचा आहे. तर ते कशावरून म्हणजे हा जो कीटकनाशक औषधीचा जो डब्बा आहे हा 100 ग्रॅमचा आहे, तर 10 ग्रॅम आपल्याला एका पंपाला वापरायचा आहे. या औषधाने कोणत्याही प्रकारची अळी मरून जाते. या कीटकनाशक औषधामध्ये इमेमॅक्टिन 5% वापरले गेलेलं आहे. त्याचसोबत तुम्ही प्रोपिक सुपर हे औषधसुद्धा तुम्ही मारू शकता, ते सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं औषध आहे मित्रमंडळी. प्रोपेक्स सुपर हे पहिल्या फवारणीमध्ये वापरलेलं आहे, तर दुसऱ्या फवारणीमध्ये इमॅक्टो ह्या नावाचं हे औषध मी फवारत आहे. या औषधाचा मित्रमंडळी वापर मी केलेला आहे, तर खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट याचा पाहायला मिळते. मित्रमंडळी, त्यानंतर जे औषध मी फवारत आहे ते म्हणजे ऑर्नेट. हे बघा मित्रमंडळी, ऑर्नेट या नावाचं जे औषध आहे हे खूप चांगल्या प्रकारचं एक टॉनिक म्हणून काम करते. मित्र हो, या टॉनिकचं जे काम आहे ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जे आपलं पीक आहे समजा, तर या पिकामध्ये जे पोषक तत्व कमी पडत असेल तर ते पूर्ण करण्याचं काम हे औषध करते. समजा पिकामध्ये काही घटक, काही पोषक तत्व कमी पडत असेल तर ते या औषधाद्वारे आपण पूर्ण करू शकतो. आता ह्या चना फुल अवस्थेत आहे तर यासाठी हे औषध खूप महत्त्वाचं ठरते, कारण या चण्यामध्ये जर कोणत्याही प्रकारचं पोषक तत्व कमी पडत असेल तर हे औषध पूर्ण करून टाकते. या औषधाद्वारे पोषक तत्व पूर्णपणे चना या पिकाला मिळून जाते. आता हे औषध 250 ग्रॅम आहे, तर हे 250 ग्रॅमचं एक पॅकेट आहे, तर याचे आपल्याला 10 पंप करायचे आहे.